नमस्कार, आज आपण फॅब्रिक पेंटिंग कसे करायचे ते पाहणार आहोत. त्याचबरोबर फॅब्रिक पेंटिंगसाठी जे काही साहित्य लागणार आहे, कलर कोणते वापरायचे, ब्रश कोणते वापरायचे, ते सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे व एका पांढऱ्या अस्तरवरती आपण फॅब्रिक पेंटिंग करून पाहणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर आपण पाहूया फॅब्रिक पेंटिंग कसे करायचे ते. हे पहा मैत्रिणींनो, आपण हे फॅब्रिक पेंटिंगचे कलर घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता कलरचे नाव एकदम व्यवस्थित दिसत आहे. आपल्याला ज्या कलरची डिझाईन करायची ते कलर आपण येथे घ्यायचे आहेत. हे पहा, लाल, पांढरा आणि हिरवा कलर मी घेतलेला आहे. हे अस्तर घेतलेलं आहे. हे वेगवेगळ्या मापाचे ब्रश आहेत. 1 नंबर, 2 नंबर असे वेगवेगळ्या ह्याचे आपण ब्रश घेतलेले आहेत. एक पेन्सिल घेतलेली आहे. त्याचबरोबर आपण आरीवर्कसाठी जी रिंग वापरतो ती रिंग येथे घेतलेली आहे. हे पहा, याची आपल्याला गरज आहे. त्याचबरोबर येथे आपण एक पेंटिंग घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतीही पेंटिंग घेऊ शकता. कोणतंही एक जे आपल्याला ब्लाऊजवर पेंट करायचे तो एक कागद घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपण कार्बन घेतलेला आहे, पिवळ्या कलरचं कार्बन पेपर घेतलेला आहे. आता आपण या पांढऱ्या अस्तरला रिंग कशी बसवायची ते पाहूया. जो गोल भाग आहे तो खाली ठेवायचा आहे आणि रिंगचा जो थ्रेडचा भाग आहे तो आपण वरती घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला ही रिंग व्यवस्थित अशी टाईट करता येते व कापड आपण चारही दिशांनी ओढून घ्यायचं, म्हणजे आपलं कापड लूज पडत नाही. ज्यावेळेस आपण यावर पेंटिंग करतो त्यावेळेस ती पेंटिंग आपल्याला व्यवस्थित करता येते. आपण यावरती कार्बन ठेवायचा आहे. हे पहा, हा कार्बन घेतलेला आहे. हा कार्बन आपण जो प्लेन साईड आहे ती खाली ठेवायची व ज्यावरती नाव आहे ती साईड आपण वरती घ्यायची आहे. यावरती आता आपण हे चित्र ठेवून घ्यायचं आहे व ते ड्रॉ करायचं आहे. तुम्हाला जे कोणती ड्रॉइंग काढायची ते तुम्ही झेरॉक्स काढून आणायचे आहे किंवा पेन्सिलनी, पेननीसुद्धा तुम्ही येथे ड्रॉइंग करू शकता. हे पहा, हे असे आपण संपूर्ण ड्रॉइंग काढून घ्यायचे आहे व त्यानंतरनं ती आपण आपल्या आवडीनुसार कलर करायचे आहे. मी तुम्हाला ही ड्रॉइंग काढून दाखवते व त्यानंतर आपण सोपी ड्रॉइंग याच कापडावरती दुसऱ्या साईडला काढून घ्यायची व रंगवायची आहे. हे पहा, हे आपण अशी ड्रॉइंग काढून घ्यायची आहे. आपण कार्बन काढल्यानंतर ही आपली ड्रॉइंग अशी दिसते. आता आपण ती ड्रॉ करायची, रंगवायची. आपण आता दुसरी ड्रॉइंग यावरती काढून मी तुम्हाला रंगवून दाखवते सोपी ड्रॉइंग. हे पहा, आपण कापड एकदम व्यवस्थित असं ओढून घ्यायचं आहे व त्यावरती कार्बन पेपर ठेवायचा. कार्बन पेपरच्या वरती आपण आपल्याला जे ड्रॉ करायचे ते इथे करायचं ठेवायचं आहे. तुम्हाला जर हाताने ड्रॉइंग व्यवस्थित जमत असेल तर तुम्ही ड्रॉइंग चित्र काढून कलर करू शकता.
हे पहा, कार्बन पेपरचा जो गुळगुळीत साईड आहे ती आपण खालच्या साईडला ठेवायची आणि वरती ज्याच्यावरती आपले नाव आहे, कार्बन पेपरचे जे नाव आहे ते आपण वरती ठेवायचे आहे व ते ड्रॉ करायचं आहे. हे पहा, आपण येथे दुसरं ड्रॉइंग ठेवून घेणार आहोत. हे पहा, हे आपण येथे ही ड्रॉइंग येथे ठेवलेली आहे. आता आपण ती ड्रॉ करून घ्यायची आहे व नंतर रंगवायची आहे. हे आपण चित्र येथे काढून घ्यायचं आहे कार्बन पेपरवरती. खूप सोप्या पद्धतीने आपल्याला हे ड्रॉइंग करता येते. फॅब्रिक पेंटिंग करणं खूप सोपं आहे.
हे पहा, आपण येथे काळा कलर घ्यायचा आहे व याला पेंटिंग करून घ्यायची आहे.
कमी वेळामध्ये आपल्याला व्यवस्थित फॅब्रिक पेंटिंग करता येते.
काळा, पिवळा आणि लाल या तीन कलरमध्ये आपण येथे व्यवस्थित अशी पेंटिंग करून घेणार आहोत.
हे पहा, आपण येथे हे संपूर्ण ड्रॉइंग करून घेतलेले आहे. आता आपण याला चित्र हे काढून घेतलेलं आहे.
मैत्रिणींनो, खूप सोप्या पद्धतीने आपल्याला फॅब्रिक पेंटिंग करता येते.
आपण हे रंगवायचं आहे.
हे पहा, आपण ब्लाऊजच्या गळ्याच्या बरोबर मधोमध अशी डिझाईन करायची.
तुम्हाला मी आता काढून दाखवते.
तुम्हाला जी डिझाईन आवडेल ती डिझाईन तुम्ही करू शकता.
हे आपण डबल गिरवायचं आहे.
मी याआधी सुद्धा खूप छान अशी ब्लाऊजवरती वेगवेगळ्या डिझाईन केलेल्या आहेत.
एकदम व्यवस्थित असं गिरवून घ्यायचं, म्हणजे खाली बरोबर आपल्या कापडावरती ड्रॉ होतं ते.
ते मी व्हिडिओमध्ये तुम्हाला एक डिझाईन त्यामधली दाखवते.
हे पहा, ड्रॉइंग आपलं आलेलं आहे.
हे असे आपण ड्रॉइंग करायचं आहे.
आपण आता याला कलर करून घेणार आहोत.
याला आपण एक नंबरचा ब्रश वापरायचा किंवा त्यापेक्षा छोटा जो ब्रश आहे तो वापरला तरी येथे चालतो. हे असे आपण डोळे येथे ड्रॉइंग करत आहोत, याला कलर करत आहोत. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा व व्हिडिओ पाहत राहा आणि आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा. हे पहा मैत्रिणींनो, आपण येथे लाल कलरनी कलर केलेला आहे. आता आपण पिवळ्या कलरनी कलर करायचा आहे. फॅब्रिक पेंटिंग आपल्याला घरच्या घरी करता येते. तुम्हाला जर ब्लाऊज पीसवरती कशी करायची फॅब्रिक पेंटिंग हे हवं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला त्या पद्धतीने सुद्धा करून दाखवेल. आपण हे पांढऱ्या अस्तरवरती प्रॅक्टिससाठी ड्रॉइंग केलेलं आहे. ब्लाऊजवरती ठेवताना आपण पहिल्यांदा ब्लाऊजचं माप, मागच्या भागाचा माप टाकून नंतर आपण ती पेंटिंग बरोबर मधोमध करावी लागते. म्हणजे आपला ब्लाऊज आपण ज्यावेळेस पूर्ण शिवतो त्यावेळेस ती आपली पेंटिंग बरोबर मधोमध अशी दिसते. हे पहा, या पद्धतीने आपण ही पेंटिंग ड्रॉइंग करून झालेली आहे आपली. हे पहा, मी पांढऱ्या ब्लाऊजवरती ही अशी शंकराची पिंड तयार काढून ड्रॉइंग केलेली आहे व हातालासुद्धा हिरव्या कलर करून त्याला मणी वगैरे बसवलेले आहे. तुम्ही पाहू शकता, बेलाचे पाणी आपण साईडला इथे केलेलं आहे, ड्रॉइंग केलेलं आहे. आणि मधोमध श्रावण महिन्यासाठी खास ही ड्रॉइंग मी तयार केलेली आहे. आजचा हा फॅब्रिक पेंटिंगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की नक्की सांगा. ही फॅब्रिक पेंटिंग तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.